आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, ब्राह्मणगाव, गंगाखेड रोड, परभणी. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित विठ्ठला नर्सिंग कॉलेज, परभणी. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून येत्या 10 सप्टेंबर रोजी परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्ष आणि संघटनांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन आयोजित करण्यात येणार आहे. या आंदोलनाच्या तयारीसाठी आज परभणीतल्या सावली विश्रामगृह इथं इंडिया आघाडी व महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांची संयुक्त बैठक घेण्यात आली. संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व कार्यकर्ते, नागरिक, संघटना व पक्षांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक संघर्षात सहभागी व्हावं असं आवाहन संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी माजी आमदार विजय गव्हाणे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून खासदार संजय जाधव यांची उपस्थिती होती. या बैठकीला ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, अमोल जाधव, लिंबाजी कचरे, गोविंदगिरी, सोनाली देशमुख, पंढरीनाथ घुले, भीमप्रकाश गायकवाड, रवींद्र धर्मे, अंबिका डहाळे, उद्धव शिंदे, द्रौपदी जावळे, सुहास पंडित, शजी अहमद खान आदींची उपस्थिती होती.
तोडाफोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती अवलंबणारं सरकार आहे. त्यामुळं स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी पब्लिक सेफ्टी बिल आणलं होतं. त्याविरुद्ध भगतसिंगांना असेंब्लीत बॉम्ब टाकला होता. मला असं वाटतं त्याच पद्धतीचा हा कायदा जनसुरक्षा म्हणजे सर्वसामान्य जनतेला वाटलं पाहिजे की त्यांच्या सुरक्षेसाठी आहे, परंतु प्रत्यक्ष जनतेसाठी भांडणाऱ्या लोकांसाठी हुकुमशाही पद्धतीनं त्यांना तुरुंगात डांबणारा हा कायदा आहे. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभर 10 सप्टेंबरला ही महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्याच्या ठिकाणी आंदोलन होणार आहे. परभणी जिल्ह्यात इंडिया आघाडीची बैठक आज झाली आणि 10 तारखेला मोठ्या प्रमाणावर आंदोलन मैदानावर आंदोलन करायचा निर्णय सर्वांनी एकमतानं घेतला आहे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि हा जनसुरक्षा कायदा रद्द होईपर्यंत हा संघर्ष आम्ही चालू ठेवू.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी शहरात काल 6 सप्टेंबर रोजी श्री गणेशाचं विसर्जन करण्यात आलं. दरम्यान विसर्जन मिरवणुका शहरातून मोठ्या प्रमाणात काढण्यात आल्या होत्या. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे पोलीस अधीक्षक रविंद्रसिंह परदेशी यांनी डीजे न वापरण्याचं आवाहन केलं होतं. त्या आवाहनाला मंडळांनी प्रतिसाद देत पारंपरिक वाद्य वाजवण्यावर भर दिला. तर पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या नको दणदणाट डीजे डॉल्बीचा, घुमुद्या नाद टाळ मृदंगाचा या स्लोगनचं गणेश मंडळांनी स्वागत करत कौतुक केल्याचं दिसून आलं. परभणी शहरात काल श्री गणरायांना मोठ्या हर्षोल्लासात निरोप देण्यात आला व सर्व गणेश मंडळांना पोलीस अधीक्षकांच्या वतीनं डीजे मुक्तीचं आवाहन करण्यात आलेलं होतं. या आवाहनाला मंडळांनी चांगला प्रतिसाद देत डीजे मुक्त श्री गणरायाची मिरवणूक काढली. तर आज 7 सप्टेंबर रोजी पोलीस अधीक्षक रविंद्रसिंह परदेशी यांच्या निवासस्थानी श्री गणरायांना ढोल ताशाच्या गजरात सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सोबत गणरायांना निरोप देण्यात आला. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देण्यात आल्या. श्री गणेश विसर्जनाच्या वेळी पोलीस निरीक्षक केंद्रे आष्टूरकर, प्रशांत लटपटे, प्रदीप पाळोदे, अविनाश पवार, अन्नपुरे, गंगाधर पोते, गणेश कौटकर, वल्लभ धोत्रे, रंगनाथ लोखंडे, अजय वाडेकर, रवी आगळे आदींची उपस्थिती होती. परभणीचे दिवंगत साहित्यिक बी. रघुनाथ यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज 7 सप्टेंबर रोजी परभणी शहर महानगरपालिका व मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं त्यांच्या स्मारकाला विनम्र अभिवादन करण्यात आलं. महापालिकेच्या बी. रघुनाथ सभागृह परिसरातील अर्धपुतळ्याला आयुक्त नितीन नार्वेकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाला परभणी मसापचे अध्यक्ष बाबा कोटंबे, कथाकार डॉक्टर आसाराम लोमटे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अशोक सोनी, भगवान काळे, मोहन कुलकर्णी, प्राध्यापक उदय वाईकर, सहाय्यक आयुक्त जुबेर हाशमी, आयुक्तांचे PA Yogesh Sable, Saroj Deshpande, Savitri Chitade, Godab Pahinkar, कथाकार राजेंद्र गहाळ, दिनकर देशपांडे, माणिकपुरी, राजकुमार जाधव, रामेश्वर कुलकर्णी, केशव पैके आदींची उपस्थिती होती. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महाराष्ट्र सेवा पंधरवाडा अंतर्गत प्रदेश कार्यशाळा आज 7 सप्टेंबर रोजी मुंबई इथं संपन्न झाली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यालय प्रमुख भरत राऊत व युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे यांची भेट घेऊन विविध विषयांवर परभणीचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी चर्चा केली. यावेळी भरोसे यांच्यासह अजिंक्य गोंडेश्वर, ND Deshmukh, Bhalchandra Gore, Pravin Gaikwad, Mauli Kopre, Shubham Sapkal, Mauli Chopde, Manisha Jadhav आदींची उपस्थिती होती.
अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलन 2025 परभणी इथं आयोजित करण्यात येणार असून या कार्यक्रमाच्या निमित्तानं शहरातील सर्व भागांमध्ये नियोजनाच्या बैठका सातत्यानं होत आहेत. त्याच अनुषंगानं आज 7 सप्टेंबर रोजी शहरातल्या विसावा चौक इथं महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला Advocate Laxman Bansode, Advocate Yashwant Kasbe, SP Shivbhagat, Bhagwat Sawane, Raju Waghmare, Kailas Ragade, Shivaji Ambore, Nagesh Paithane, Ranganath Kharat, Sanjay Ghansawant आदींची उपस्थिती होती. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सामुदायिक विज्ञान महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामार्फत 15 जून रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षेमध्ये गृहविज्ञान विषयामध्ये उल्लेखनीय यश संपादन केले. या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून गृहविज्ञान विषयातून एकूण 6 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केली आहे. या यशाबद्दल कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं असून पुढील शैक्षणिक व व्यावसायिक कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या विद्यार्थ्यांना Doctor Jaya Bangale, Doctor Neeta Gaikwad, Doctor Veena Bhalerao, Doctor Shankarpuri यांचं मार्गदर्शन लाभलं असून त्यांनी या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. जिल्हा परिषद अभियंता संघटनेच्या परभणी जिल्हा शाखेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची निवड नुकत्याच संपन्न झालेल्या त्रैमासिक बैठकीत बिनविरोध पार पडली. या बैठकीला संघटनेचे सल्लागार व माजी राज्याध्यक्ष सुहास धारासूरकर व श्रीराम वार यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाध्यक्ष नितेश देशमुख, जिल्हा सचिव प्रसन्न डांगे, कार्याध्यक्ष श्याम मगर, उपाध्यक्ष अक्षय चाकोते, कुमारी अंकिता जोशी, साई कांगणे, कोषाध्यक्ष विशाखा कराळे, सहसचिव चंद्रकांत नारायणकर, प्रवीण बानायतकर, जिल्हा संघटक पोटपल्लीवार, व्यंकटेश सोनटक्के, जिल्हा प्रवक्ता आकाश सोनवळकर आदींची निवड करण्यात आली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
भारतीय जनता पार्टी परभणी महानगरचा कार्य अहवाल भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना सादर करण्यात आला आहे. यावेळी पक्ष संघटनात्मक कार्य, आगामी राजकीय दिशा, स्थानिक प्रश्न तसंच विकास कामांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी भाजपा महानगरचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ND Deshmukh, Bhalchandra Gore, Ajinkya Gondeswar, Manisha Jadhav, Mauli Kopre, Pravin Gaikwad, Shubham Sapkal, Mauli Chopde आदींची उपस्थिती होती.
परभणी शहरातल्या राहुलनगर येथील सभागृहामध्ये वसीमभाई व आकाश लहाने मित्रमंडळाच्या वतीनं मेहंदी आणि चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर जफर इक्बाल तर उद्घाटक म्हणून अरुण मराठे यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर सय्यद खलील, प्राध्यापक अशोक जोंधळे, अक्षय देशमुख, जाकीर लाला, सुरेश शिवराळे, राधाजी शेळके, एस. एच. हाशमी, रफिउद्दीन फारुखी, खाजा हाशमी आदींची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येनं स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धकांशी चित्रपट टार्झन फेम अभिनेता हेमंत बिर्जे यांनी संवाद साधला.
परभनी शहर में जो जोश है लोगों में, वो कमाल है और मैं लहाने और वसीम भाई इन्होंने और मिस्टर अजमत इनके थ्रू मैं यहाँ आया हूँ, लेकिन वसीम भाई और लहाने इनके लिए आया हूँ. इनका प्राइस डिस्ट्रीब्यूशन था और बहुत बढ़िया प्रोग्राम रहा. मुझे खुशी हुई सब देख के, मुझे इतनी इज्जत मिली उसके लिए.
आज शिक्षक दिनानिमित्त शिक्षक दिनाचं औचित्य साधून आम्ही प्रभाग क्रमांक 6 मध्ये मेहंदी व चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं. यामध्ये सय्यद खलील डॉक्टर, त्याच्यानंतर अजमत खान साहेब, डॉक्टर जफर इक्बाल सर आणि अरुण मराठे साहेब, आमचे मित्र अक्षय देशमुख, आमचे सोबती अहमद नगरसेवक जावेद भाई, मेमन साहेब हे सगळे आले आणि भूतपूर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी चित्रकलेमध्ये आणि मेहंदी काढण्यामध्ये भाग घेण्याचं योग्य आलं, त्यांना बक्षीस वितरण झालं.
पूर्णा येथील लहान मोठ्या तसेच मानाच्या गणेश मंडळांनी टाळ मृदंग व ढोल ताशाच्या गजरामध्ये सांस्कृतिक देखाव्याच्या साक्षीनं उत्साह आणि भक्तिभावानं आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला आहे. शहरासह तालुक्यात 6 सप्टेंबर रोजी ठिकठिकाणी मोठ्या भक्तिभावानं श्री विसर्जन मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. पोलीस, महसूल व नगरपालिका प्रशासनाच्या योग्य नियोजनामुळे विसर्जन सोहळा शांततेत निर्विघ्नपणे पार पडला. पोलीस प्रशासनानं डीजे डॉल्बीऐवजी पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून उत्सव साजरा करण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला या मंडळाने प्रतिसाद दिला आहे. स्वातंत्र्य लढ्यातील आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयात नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सहाय्यक महसूल अधिकारी विठ्ठल मोरे, आबेद खान पठाण यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. परभणीतल्या शारदा महाविद्यालयामध्ये राजे उमाजी नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मॉडेल इंग्लिश स्कूलचे प्राचार्य संजय जोशी तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर भगवान पाटील, डॉक्टर संतोष नाकाडे, डॉक्टर सुनील बल्लाळ, प्राध्यापक केतकी कुलकर्णी, सुरेश जयपूरकर आदींची उपस्थिती होती. पूर्णेच्या श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयामध्ये आज राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्राध्यापक उमाशंकर मिटकरी, प्राध्यापक राजेश पर्लेकर, अशोक कदम, गजानन भालेराव, कालिदास वैद्य यांची उपस्थिती होती.
सेलू तालुक्यातल्या ज्ञानोपासक विद्यालयात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयातील शिक्षक CK Charchare यांची उपस्थिती होती. तर SG Shaikh, SP Ingale, ST Padalse, PS Kathole, VB Pawar, DK Kapate, PS Ambure, G Gore, JP Shinde, RM Raut, SS Bhosale आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.